विनायक माळी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खेड शहर शिवसेनेच्या वतीने रील स्टार विनायक माळी यांच्या खेडच्या माऊली या दर्शन घेण्यासाठी इथे आगमन झालेलं आहे. मी खेड शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी शहरचं स्वागत करतो. रील स्टार विनायक माळी यांचं खेड शहर शिवसेनेच्या वतीने खूप खूप शहरचं स्वागत. Hello, hello. Mali.
Hello, hello. येते, येते.
धन्यवाद.
मला वाटलं गर्दी नसेल इथं. अरे, पण इथं उभं राहायला पण जागा नाही. एवढा जोश कुठून आला? झाला का नाचून बिचून झाला का?
मी येणार आहे, मी नाचायला येणार आहे, मी नाचायला येणार आहे. पण सगळ्यात आधी पहिले तर आभार व्यक्त करतो योगेश दादा कदम आणि श्रेयाताई योगेश दादा कदम यांनी मला इथे इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. खूप युवकांसाठी त्यांनी कामं केली आहेत, त्यांचे प्रश्न सोडवलेत आणि जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट केली आहेत इथे MIDC, mini MIDC आणि कोकोकोला सारख्या कंपनीज आणून. सो धन्यवाद, अशीच कामं करत राहा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आता खेडकर, मी तिकडे येऊ का? मी इथं उभा राहतो, मला पटत नाही, माझा कॉन्टॅक्ट तुटते.